मित्रांनो, नरेश अरोरा यांची डिझाईन बॉक्स ही जी ॲडव्हर्टायझिंग कंपनी आहे त्याच्याबद्दल मला काही फारसं माहितीच नव्हतं, त्यामुळे ती चांगली आहे वाईट आहे वगैरे असा अभिप्राय देण्याचा मला अधिकारही नव्हता. पण काय आता कसं काय ते करतात, मला पहिलं त्यांची जी थीम होती की बा सगळं पिंक करायचं, ती मला थोडीशी विचित्र वाटली होती आणि थोडंसं असं वाटलं होतं की हे गुलाबी जे काय यांचं रंग आहे तो क्लिक होणार नाही आणि हास्यास्पद होईल, लोक हसतील त्यांना, हे काय पिंक. अजितदादांसारखा मर्द रक्ताचा लाल रंग घेऊन पाहिजे ना, तो तो असं गुलाबी प्रेमळ पिंक रंग म्हणजे तो दादांच्या एक तर चेहऱ्याला शोभत नाही, कपड्याला शोभत नाही, त्यांच्या बॉडी लँग्वेजला शोभत नाही. दादा हा असा काय म्हणतात त्याला फडफडता असा सफेद रंग एक वेळ चालला असता, मशालीचा रंग चालला असता, लाल रंग चालला असता, हिरवा नसता चालला, पण हिरवा थोडं टोक लावताही आला असतं. पिंक म्हणजे मी खूप हसलो, मी म्हटलं दादाची वाट लावली यांनी. पण मित्रांनो, मला कबूल केलं पाहिजे की ही जी नरेश अरोरा यांची कंपनी आहे design box, design box, Naresh Arora बाबा करताय तुम्ही काहीतरी धमाल, खरंच करताय. मी तुमच्या विरुद्ध बोलायचं तेव्हा बोललो की नाही, तर मग आज माझे चांगले शब्द आहेत तर ते पण ऍक्सेप्ट करा ना. कॉम्प्लिमेंट्स देतो मी, कॉमेंट्स केल्या तुमच्यावर. त्या गुलाबी मला नाही अजून अजूनही आवडत नाहीये मला, ते गुलाबी घालून बाहेर पडले की तमाशाचा फड चालू होणार आहे असं वाटतं. की गुलाबी फेटा, गुलाबी साडी, आता तर ती गुलाबी साडीचं गाणं आहे ना, तेच तुमच्या स्टेजवर अजितदादा लावत जा. काय रे ते गुलाबी साडीचं गाणं जरा म्हणून दाखव,
गुलाबी साडी आणि लाल
ये इकडे इकडे तिथे तिथे येऊन बोल, गुलाबी साडी आणि ते काय ते
गुलाबी साडी आणि लाली लाल ला दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास.
हा. <laughs> दादा आता एवढं गाणं म्हणायचं बाकी राहिले तुमचं, गुलाबी साडी आणि <laughs> मित्रांनो गंमत कशी आहे ना, नरेश अरोरा तुमचं कौतुक आहे. मी पण मीडिया मॅनेजमेंट केलेली आहे खूप, अगदी मी बारा संपादकांना गाड्या दिलेल्या आहेत आणि त्या देताना परत आमचे बॉस जे होते ज्यांनी सांगितलं मला की बारा गाड्या मी तुला मंजूर केल्या आहेत, तर त्यांनी मला असं सांगितलं होतं की बारा गाड्या विकत घे आणि देऊन टाक तुझ्या चॉईसच्या या बारा संपादकांना. तर मी त्यांना म्हटलं की साहेब असं नको करूया आपण, याचं कारण असं आहे की जर विकत घेऊन एकदम देऊन टाकले आपण तर त्यांना मासिक हप्ते पडणार नाहीत आणि मग ते जास्त काळ आपल्याशी निगडीत राहणार नाही. त्यापेक्षा आपण तीन महिने तीन महिन्याचा आपण ई एम आय वगैरे असं करू, बेसिक भरू आणि पुढेही आपण आपले आपल्याकडूनच हप्ते भरू त्यांचे दर महिन्याचे. पण त्यांना दर महिन्याला आपल्याला विचारावं लागलं पाहिजे की किंवा आठवण करायला लागली पाहिजे की आता माझा हप्ता ड्यू आहे, नाही तर गाडी घेऊन जातील. आणि एकदा गाडीची माणसाला काय सांगू तुम्हाला, तो माओ त्से तुंग म्हणाला होता ना, धर्म ही अफूची गोळी आहे, तसं तुम्ही एकदा बसमधून रिक्षात गेला की बसमध्ये जायला अवघड होतं, रिक्षातून तुम्ही टॅक्सीत गेला की टॅक्सीतून रिक्षात जायला अवघड होतं, टॅक्सीतून स्वतःच्या गाडीकडे गेलात की स्वतःच्या गाडीतून याच्यात जायला होतं, मग ट्रेन पण तुम्हाला अवघड वाटायला लागते. आता माझ्यासारखी अवस्था बघा ना काय झाली. मी लोकांना सरळ निर्लज्जपणे सांगतो, जिथे प्लेन जात नाही तिथे मी जात नाही, जिथे विमान जातं तिथेच फक्त मी जातो, बाकी जातच नाही मी कुठे असा लंबा प्रवास करून वगैरे. पण ती अवस्था होते. तसं तुम्ही एकदा गाडी दिलीत ना एखाद्याला, सगळ्यात ओब्लाइज करण्याचा राजकीय नेते, माझे जे क्लायंट असतात ना, मी त्यांना सांगतो की पत्रकाराला असे तुम्ही पैसे देता, ते पाच लाख देता, दहा लाख देता, पंचवीस लाख पण देता, पण ते पैसे तो हजम करून सकाळी संडासात हागून मोकळा होतो लेखाचा. मग तो कोण तुम्ही कोण तुम्ही कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं अशा स्टाईलने वागतो. दोन दिवस तो फक्त तुमच्यासाठी काहीतरी करतो, पण नंतर तो विसरतो आणि तो म्हणतो काय केले, उपकार केले तुम्ही. लोक पण हरामखोर असतात ना. ज्यांना आम्ही पंचवीस लाख दिले तो थोड्या दिवसांनी जर त्याला आठवण करून दिली, अरे काय रे तू काय काम करत नाही आमचं, एवढे पंचवीस लाख दिले, तो म्हणतो काय उपकार केले तुम्ही आम्हाला, पंचवीस लाख दिले, तुम्ही पंचवीस कोटी, दोनशे कोटी, अडीचशे कोटी खाल्ले ना, त्यातूनच दिले ना, मग काय उपकार आहे, लगेच आठवण करून देतोस तू आम्हाला. तर म्हणून मी त्यांना सांगितलं की आपण काय करूया की आपण ई एम आयवर बसू, म्हणजे तीन वर्ष त्यांना टेन्शन राहिलं पाहिजे की गाडी जप्त होईल. आणि मी सांगायचो की बाबा तुम्ही जर जे काही तुम्हाला दिलेलं आहे मिशन विथ कमिशन ते जर केलं नाही तर आम्ही गाडीचे हप्ते बंद बंद करू. आणि ते माझे जे ज्यांच्याकरता मी ते नेत्यांकरता करत होते ते माझ्यावर जाम खुश होते. म्हणून अनिल परफेक्ट बसला की तुमचा हे एवढे एक पथक आपलं तयार झालं बारा लोकांचं. म्हटलं हो. पण नरेश अरोरा यांचं मी अभिनंदन एवढं करतो की नरेश अरोरा तुमची मॅजिक चल गया, तेरा जादू चल गया. सगळे असं नाही म्हणणार मी, कारण लगेच माझ्यावर डिफेमेशन केस होईल, पण बरेचसे हा असं म्हणू शकतो, बरेचसे चॅनल नरेश अरोरा तुम्ही मॅनेज केले. अरे ज्या अजितदादांचं फक्त निगेटिव्ह चेहरा आणि काहीतरी वादग्रस्त व्यक्तिमत्व आणि वाद एवढ्या पुरतंच कुठेतरी ते येतं ना, त्या हल्ली बातम्या सरकतात तेव्हा त्याला आवाज येतो ना, असं दोन मध्येच अजितदादा होते. नरेश अरोरा काय कशी किमया केली मला माहिती नाही. आता कुठल्या संपादकाला भेटलं तर कळेल, ज्या संपादकाकडे ज्या संपादकांकडे चालू आहे सध्या अजितदादा लाईव्ह, अजितदादा इकडे, अजितदादा तिकडे, अजितदादा गुच्छ, अजितदादा हार, अजितदादा स्टेजवर, अजितदादा बोलताना, अजितदादा बसताना, अजितदादा टॉयलेटला जाताना, इथपर्यंत असं सगळं जे चालू आहे टीव्हीवर. आता काय झालं बघा ना, अरे हे मॅनेज करायचं असतं, म्हणजे त्यात काही नरेश अरोरा मी तुम्हाला नावं नाही ठेवत आहे, कौतुक करतोय तुमचं. अजितदादांच्या आयुष्यात एवढी मीडिया मॅनेजमेंट कधीच झाली नव्हती जेवढी तुम्ही करून दाखवली.
आता टीव्हीवरचा हिरो कोण आहे? पहिला आमचा संजय होता, पण तो बिनभाड्याचा, म्हणजे तो हे नाही, तो कोणाला पैसे पैसे देत नाही, तो टी आर पी देतो. म्हणजे ते भाजपवाले कसं करतात की काही यूट्यूब चॅनलला सांगतात की आम्ही तुम्हाला पैसे देतो. आता परत मी आठवण करून देतो भाजपवाल्यांना की बाबा बरेचसे यूट्यूबवाले मला आता विचारायला लागलेत की साहेब तुम्ही म्हणता पाच लाख आले आणि पंचवीस लाखाची हे केली, आमच्याकडे कोणी विचारणा पण नाही केली. मी म्हणतो त्यांनी नाही विचारणा केली तर तुम्ही करा ना त्यांना, कुणाला विचारू? आता मी जर नाव सांगितलं तर तुम्हाला शिव्या नाही का घालणार की अनिलजी तुम्हाला माहिती आहे म्हणून तुम्ही माझं नाव सांगितलं, पण माझ्या मागे आता झगझग लागली, जो तो उठतो मला बोलतो साहेब तुम्ही यांना दिलं, तुम्ही त्यांना दिलं, मग आम्हाला का नाही दिलं वगैरे. पण बीजेपीवाले देतात हे खरं आहे, द्यायला पाहिजे, ते द्यावेच लागतात. आणि पण सत्कारणी लागत नव्हते, अनेकांचे पैसे सत्कारणी लागत नाहीत हे मला माहिती आहे. पण नरेश अरोरा यांचं अभिनंदन असं की त्यांनी नुसतंच पिंक रंग नाही केला, तर यांच्या सगळ्या चॅनल, सगळ्या नाही काय होतं माहिती, पटकन कधीतरी पकडला जाणार आहे एखाद्या डिफेमेशन केसमध्ये, ऑलरेडी झालेले आहेत शंभर शंभर कोटीच्या, त्यात पकडला जाणार आहे. त्यामुळे सर्व चॅनल नाही, हे माझा एक कॉशियस काय म्हणतात तर एक स्टॅच्युटरी वॉर्निंग ना. हां, मी जेव्हा असं म्हणतो तेव्हा तुम्ही कायम लक्षात ठेवा की याच्यामध्ये ते जसं चित्रपटाच्या शेवटी सुरुवातीला डिस्क्लेमर येतं ना की याच्यात कोणत्याही पशुची हत्या किंवा त्रास दिलेला नाही, कोणत्याही जिवंत पात्राशी ज्याचा संबंध आढळल्यास योगायोग समजावा, तसं माझं एक डिस्क्लेमर आहे की मी चुकून जरी सर्व म्हणालो तरी ते सर्व नसतं आणि बरेचसे असतात त्याच्यामध्ये, मग ऐंशी नव्वद टक्के असतील तर काय असतं माहिती नाही. पण चॅनलवर आता डॉमिनन्स पहिला संजयचा आहे, तो बिनभाड्याचा आहे, म्हणजे तो काही कोणाला पैसे देत नाही, तो टी आर पी. हा तुम्ही अरे सांगत होतो वेगळाच मुद्दा. भाजपवाल्यांचं म्हणणं काय माहिती आहे की आम्ही तुम्हाला तीन लाख, पाच लाख, सात लाख, दहा लाख असे सबस्क्रायबर दिले, त्याच्यातून तुम्हाला युट्यूबकडून पैसे मिळतात, मग परत आमच्याकडून कॅश कशाला घेता? आम्ही सबस्क्रायबर देतो, व्ह्यूज देतो तुम्हाला मॅनेज करून. असे व्ह्यूज मॅनेज करतात तर तुम्हाला माहिती नाहीये, असं आपण पण करू शकतो. असं मी तर काय एखाद्या मोठ्या नेत्याचा एखादा व्हिडिओ असतो तो तुमच्याकडे येत नाही ऍक्च्युली, तो वेगळ्या मार्गाने वेगळ्या चॅनलवर वेगळ्या नावाने येतो, माझा नस म्हणजे मी दिसत पण नाही त्याच्यामध्ये. पण आम्ही ते लाख, दोन लाख, तीन लाख असे टाकतो ना, काही नाही, सोपं आहे. होलसेलमध्ये जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला पंधरा हजाराला एक लाख व्ह्यूज मिळतात आणि दोन किंवा तीन रुपयाला, म्हणजे ते निगोशिएबल असतं किती सबस्क्रायबर घेतात. तुम्ही जर समजा एक लाख सबस्क्रायबर घेतले तर तीन रुपयाला एक सबस्क्रायबर प्रमाणे तुम्हाला तीन लाख रुपये दिले की एक लाख सबस्क्रायबर होतात आणि ते तुमच्या याच्यावर दिसतात सबस्क्रायबर किती, एक लाख. मग भाजप काय करतं, ते त्यांना एक लाख, तीन लाख, पाच लाख सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्स देतात. आता व्ह्युअर्सची किंमत किती आहे ॲक्च्युली ते पंचवीस हजार सांगतात तुम्हाला. म्हणजे तुम्ही जर यूट्यूब चॅनलवाले असाल तर तुम्हाला एक गुपित सांगतो की ते सांगतात की पंचवीस हजाराला आम्ही तुम्हाला एक लाख व्ह्यूज एकेका व्हिडिओला देऊ, पण निगोशिएट करा त्यांच्याशी, ते पंधरा हजाराला एक लाख प्रमाणे देतात. पण महिन्याला एक मिनिमम त्यांना तीन लाखाचं पॅकेज लागतं. ते तीन लाख रुपये महिना तुम्ही दिले तर तुम्हाला ते एक एक लाख प्रमाणे हे देतात. तीन लाख रुपये द्यायचे, त्याच्या अगेन्स्ट पंधरा हजाराप्रमाणे देतात. तर हां, म्हणजे मला आताही मी भाजपच्या एका नेत्याला ज्या जो पैसे देतोय त्याला म्हटलं, अरे हे अमुक एक चित्र मित्राचा माझ्या चॅनल आहे, त्याला नाही दिले. तो म्हणाला आम्ही त्यांना हे दिलेत ना तीन लाख सबस्क्रायबर, आता सबस्क्रायबरही द्यायचे, वर पैसे द्यायचे, असं कसं व्ह्यूज देतो परत आम्ही. ते म्हणाले आम्ही लाख लाख रोज. बघ बघा तुम्ही तुमचं काय आहे ते मला माहिती नाही, पण मला तो म्हणाला की तुझा मित्र आहे तर तू सांग त्याला. तर म्हणून मी फोन केला एवढंच. परत तो म्हणाला बस बस तू ते बाहेर सांगून बोंबाबोंब करू नको, आपल्यामध्येच ठेव. म्हटलं ठीक आहे. तर आपला विषय असा होता की अजितदादा बदलतायत का? बरोबर? हो, बदलतायत, अजितदादा बदलतायत. आणि एकूण त्यांचा स्टेज परफॉर्मन्स म्हणजे आता कसं झालं ते सांगू का तुम्हाला, अजितदादा नेता होते, पण या नरेश अरोरानी त्यांना अभिनेता बनवलाय. आता ते ऍक्टिंग करतात हो मस्तपैकी. आता त्यांना वाक्य पण मला वाटतं टाळीची लिहून दिली जात असते, असे देतात. मी नेत्यांना देतो, माझ्याकडे एक पुस्तक आहे टाळीची वाक्य म्हणून, आणि नेत्यांनी ती म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की स्तुती निंदा कोश, एक हजार स्तुतीचे शब्द, एक हजार निंदेचे कोश, मी दाखवला पण होता तुम्हाला एकदा. आणि तो माझ्या वेबसाईट ह्याच्यावर, वेबसाईट नाही काय म्हणतात रे, फेसबुकवर ना, फेसबुकवर आहे पण एक हजार निंदेचे शब्द एक हजार आहे. इलेक्शन कसं लढवावं हे पुस्तक पण माझं मला वाटतं आपण फेसबुकवर टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये पण जवळजवळ हजार मुद्दे आहेत. तसंच एक टाळीची वाक्य नावाचं एक माझं पुस्तक की नेत्यांनी टाळ्या घेण्यासाठी शेरोशायरी दिलेली आहे त्याच्यामध्ये. तर ह्या नरेश अरोरांनी पण ग्रूम चांगलं करतायत ते अजितदादांना, की अजितदादा आता शेरोशायरी वापरायला लागले, टाळीची वाक्य वापरायला लागले प्रसन्नपणे. अरे बाबा, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे एरंडेल घेतल्यासारखं तोंड असलेला माणूस आत्ताच मध चाटून आल्यासारखं त्याचा चेहरा दिसायला लागला. मेकअप करतात, तुम्हाला माहितीये दादा, दादांनी मेकअप केलाय, तुम्ही कधी ऐकलं असतं का? मी जर बोललो असतो कधी तुम्हाला दादा मेकअप करू शकतील कधीतरी, तर तुम्ही मला फार हसले असते, काय बोलताय अनिलजी, अजित दादा आणि मेकअप. अरे पण आता मेकअप करतात ते. त्यांच्याकडे जी टीम आहे ना आता, त्या टीम मध्ये त्यांना कपड्यापासून, अरे पायातले बूट बघा बदललेत त्यांच्या. <laughs> लक्षात नव्हतं आलं तुमच्या? हा, ते माझ्या बुटाचं हे कुठे ठेवलंय माझं, ते इथे ठेवलंय का? इथे ठेवलंय ना, ते एक मोठी निळी पिशवी आहे. बघू मी तुम्हाला एक गंमत दाखवतो तुम्हाला. तर निळी पिशवी असेल तर काढून दाखव. तर अरे त्यांनी घड्याळ ते आता. आणि दुसरी गोष्ट आणखीन एक गमतीदार झाली आहे की त्यांच्या हातात बघा, पूर्वी वेगळा खडा होता, भाग्यरत्न आपण ज्याला म्हणतो तो, आता वेगळा आहे. म्हणजे नरेश अरोरा अशी पण ज्योतिषी पद्धत मी घेतो काळजी माझ्या क्लायंटची बरं का. मी त्यांना त्यांनी काय वापरावं काय नाही वापरू नये असं सांगतो. तर मी माझ्या ह्यांना सांगतो की म्हणजे त्यांना मी ते हे पण सांगतो, राहुकाल कुठला आहे, काय आहे वगैरे, मग त्या राहुकालामध्ये काही गोष्टी करा करू नका वगैरे. आणि हे मी माझ्या मनाने नाही सांगत, मी सरळ माझ्याकडेही ज्योतिषी आहेत कन्सल्टंट, त्यांना विचारतो. ते पॉलिटिकल आहेत आणि ते पॉलिटिकल लोकांकरता मी वापरतो. मग त्यांची पत्रिका पाहून सुद्धा मी काही गोष्टी त्यांना एकमेकाला बसवतो त्या ह्याच्यामध्ये. पण ते त्यांच्या फिया इतक्या आहेत की तुम्ही विचारच करू नका की त्यांना तुमच्या. पण अजितदादांनी खडा बदलला त्यांच्या अंगठीचा. दुसरी गोष्ट, आता हे सगळं नरेश अरोरा यातलं किती करतोय तर मला वाटतं तो करत असेल, कारण आता हे बदल जे सगळे आहेत ना, तर अजितदादांना त्यांनी मेकअप जसा करायला सांगितलं आहे तसं बोलण्यासाठी त्यांच्याकडे एक माणूस पण आहे आता, की जो त्यांना थोडंसं प्रसन्नपणे कसं बोलावं, त्यांना शेरोशायरीचे जोक देणं, त्यांना वाक्य देणं टाळीची वगैरे हे पण करतोय. आणि you will not believe की आता तुम्ही हे विश्वास ठेवणार नाही यार, काय करू मी. अजितदादांना असा एक एक्झरसाइज दिलाय की रोज सकाळी दहा मिनिटं आरशासमोर उभं राहून त्यांनी स्वतःला निहाळायचं आणि भाषण करायचं. हे मी केलंय बरं का. मी चांगला वक्ता, मी चांगला उत्तम हस्ताक्षराचा लेखक झालो याचं कारण ती खोत पाटी नावाची आमच्या लहानपणी असायची, त्याच्यामध्ये ते अक्षर गिरवायचो आणि मी ती हजार नाही किती हजार वेळा गिरवले असतील माहीत नाही, म्हणून माझं अक्षर म्हणजे तारीफ करावं असं अक्षर आहे. लहानपणापासून माझं पाचवी सहावीपासून माझं अक्षर म्हणजे लोक असं दाखवायचे की हां असं अक्षर पाहिजे, इतकं सुंदर आहे माझं अक्षर. तर ते तेही करतायत म्हणे. त्यानंतर त्यांच्या लोकांचं पण स्कॅनिंग चालू आहे कंपनीकडून की यातले कोण घरभेदी असू शकतात, कोण बरोबर राहू शकतात. दुसऱ्या पक्षांमधल्या लोकांचंही अनालिसिस चालू आहे की यातले कोण तुम्हाला अनुकूल असतील, कोण प्रतिकूल असतील. इव्हन राजकीय हेरगिरी पण ही संस्था करते असं मला कोणी सांगितलं. नरेश अरोरा काही जाहीरपणे कबूल करतील असं नाही, पण राजकीय हेरगिरी पण करतायत की प्रतिपक्षामधले हे ते, विशेषतः शरद पवार गटातला एक मोठा नेता यांनी फोडलाय. आता तो नरेश अरोराने फोडला का अजितदादांनी फोडलाय मला माहिती नाही, पण तो यांना गुप्त माहिती कळवतोय. कुठे होती? हा इकडे आहे. मित्रांनो, साधे बूट, बूट ही गोष्ट काय अशी हे नाही, आणि हे असं व्याख्यानात कोणी दाखवतो का, पण मी दाखवतो. आत्ता माझ्याकडे नवीन बूट आले, दा दादांकडे आलेच सांगितलं ना, दादांच्या बुटाचा फोटो आहे. हे बघा कसे बूट आहेत बघा, can you imagine. आत्ता माझ्याकडे असे सहा जोड्या आलेल्या आहेत, त्यातल्या या पिशवीत तीन जोड्या आहेत. ही बघा, दिसतंय तुम्हाला, हे बूट आहेत. तुम्ही विचार करा, हे बघा, हे त्यानंतर हे, म्हणजे मी दादा बूट बदललेत हे सांगतोय. येत आहे का तिकडे? येत आहे? हे बघा, हा <laughs> व्हिडिओ कुठल्या विषयावर मी काय दाखवतोय. हे बघा, हे बूट बघा, युनिक आहेत का नाही? हे युनिक आहेत. आणखीन बघा, सहा एकूण जोड्या आल्या आहेत आता माझ्याकडे. हे बघा, हे तुम्हाला इंडियात मिळणार नाहीत, हे इंडियात मिळणार पण नाही. हे बूट अमेरिकेतून आलेले आहेत सगळे. आणि अजून तीन आहेत जोडे, दाखवीन मी केव्हा तरी. पण दादांनी त्यांचे बूट बदलले. आता दादांचे कपडे जे आहेत ते सुद्धा ते एकदा वापरले की परत वापरत नाहीत आणि दिवसाला तीन कपडे वापरतात जोड्या. त्यांचं फ्रेशनेस वाढत चाललाय, त्यांनी त्यांचा सेंट बदललाय. अरे काय सांगू. पण नरेश अरोरांचं सगळ्यात मोठं कौतुक मला वाटतंय की बहुसंख्य चॅनल्स त्यांनी इतके मॅनेज केलेत की आता दादा सतत दिसत आहेत आणि दिसत राहणार. आता वर्तमानपत्रात पण तुम्हाला दिसणार. त्यांची अडचण काय माहितीये थोडीशी या नरेश अरोरांची झालेली, की दादा असं म्हणतात की माझ्या एकट्याच्या जाहिराती जर केल्या, करू शकतो आपण, ते काय शे दोनशे पाचशे कोटीच्या जाहिराती करू शकतात ते स्वतःच्या, पण त्यांच्या फक्त केल्या ना तर मग फडणवीस आणि शिंदे नाराज होतील. शिंदेने एकदा स्वतःची केली तर फडणवीस इतके नाराज झाले की दुसऱ्या दिवशी खुलासा करणारी जाहिरात छापावी लागली शिंद्यांना, मुख्यमंत्री असून. तर दादानी जर एकट्याच्या केल्या तर नक्कीच बाकी दोघं आक्षेप घेतील नाही का. तर त्यामुळे नाहीतर त्यांचं ते पण आहे. पण मग आता काय करतायत ते, त्यांचे कार्यक्रम आणि पक्षाचे जे कार्यक्रम आहे ना त्याच्या जाहिराती त्यांनी सुरू केल्या. त्याच्यामुळे मोठा दादा असतो. मला असं वाटतं की पुढल्या काही दिवसामध्ये दादा हे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये जाण्याच्या दृष्टीने बऱ्यापैकी वाटचाल करतील आणि याचं श्रेय त्यांच्या बदलत्या स्वभावाला पण द्यावं लागेल, बदलत्या रूपाला बदलायला लागेल, बदलत्या रंगाला पण द्यावं लागेल. आणि नरेश अरोरा खूप छान रीतीने त्यांचं डेव्हलप करतायत इमेज ब्रँडिंग. मी यातला मला स्वतःला बाप समजतो, image making, image branding, branding एखाद्याचं करणं वगैरे वगैरे याच्यात. आणि मी बाप आहेच, कारण अनेक नेत्यांच्या जीवनात माझा रोल आहे. पण नरेश अरोरा, तुमचं मनपूर्वक अभिनंदन. अजितदादा बदलतायत. अजितदादांनी आता त्यांच्या चेहऱ्यावर एक छान सुंदर असा मुखवटा परिधान केलेला आहे आणि तो मुखवटा त्यांना नरेश अरोरा यांनी दिलाय, पण तो त्याला फिट बसलाय. मित्रांनो धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.